नमस्कार प्रेक्षकांनो, फायनल पॉईंटमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत असेल. आज आपण नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातल्या पिंपळगावच्या भूमीत येऊन पोहोचलो आहे. अशा एक बहुआयामी व्यक्तिमत्वाला आपण भेटायला आलोय की देशाप्रती ज्यांची सेवा ही संपूर्ण अ, रीत्याने आपल्याला दिसून येते. एक सर्वसामान्य कुटुंबातील साकोरे मिगचे मूळचे रहिवासी असलेले अ, सुनीलजी धुळे साहेब, ज्यांचा सैन्य दलातील प्रवास हा शिपायापासून तर सुभेदारपर्यंत होता. संपूर्ण त्यांची सैनिकी दलातील यशोगाथा आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर आपण थेटच डायरेक्ट सुनीलजी धुळे साहेबांशी आपण खास बातचीत करू फायनल पॉईंट या चॅनलच्या माध्यमातून.
नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. माझे नाव सुनील रामचंद्र धुळे. माझं प्रॉपर गाव साकोरेमिक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. सैन्य दलाची आवड मला पहिल्यापासूनच होती, कारण जी सेनाची जी वर्दी होती ती वर्दी खूप आकर्षक आणि त्या वर्दीमध्ये आमच्या गावचे खूप काही सिनियर मोस्ट फौजी असल्या कारणास्तव त्यांच्याकडे आकर्षक होणं आणि देशाबद्दल खूप अशी अ, मनात एक प्रेरणा होती की आपण बी देशासाठी काहीतरी करावं. शाळेमध्ये अ, जो इतिहास शिकवला होता, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यांचे खूप पाठ पडून आणि वाचून खूप मनाला पण असं वाटायचं, आपण पण कमी वयामध्ये काहीतरी देश, गाव, जिल्हा, तालुका किंवा आपल्या राज्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, अशी भावना मनात पहिल्यापासूनच होती. घरची परिस्थिती हालाकीची असल्यामुळं काही कारणास्तव कॉलेजपर्यंत जाऊ शकलो नाही. तरी पण कमीत कमी वेळ काढून आम्ही आमचं ग्राउंड ग्राउंड नित्यनियमाने करत असलो आणि ग्राउंडमध्ये काही विशेष अशा गोष्टी होत्या, ग्राउंडमध्ये आम्हाला दगड, काच, विटा सर्व काही होत असत. आम्ही त्याला न जुमानता आमची प्रॅक्टिस सुरू ठेवली. सकाळी स- साडेचार ते साडेपाचच्या सुमारास उठणे, संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान ग्राउंडवरती जाऊन आणि आपली प्रॅक्टिस करणे. गावचे खूप काही असं मंडळ होतं, जे शिकलेलं पण होतं, नाही शिकलेलं पण होतं. सर्वांनी, काही लोकांनी खूप इतका सपोर्ट केला, पोरांनो तुम्ही काहीतरी करा. आणि काही आपले बंधू असे होते, अरे तुम्ही काय करता, सकाळ कशाला उठता, संध्याकाळी काय करता. आणि दोघांकडे बी लक्ष न देता मी एकच बघितलं की आपल्याला आपल्या जीवनात काहीतरी केलं पाहिजे आणि कुठेतरी आपल्याला जायचं. मला एकट्यालाच नव्हतं जायचं, माझी फॅमिली, माझं गाव, माझा समाज, सर्वांना मला पुढे घेऊन जायचं होतं. आणि त्या पुढे घेऊन जाण्यासाठी कोणाला तरी कुर्बानी द्यावं लागते. कुर्बानी अशी जशी आपले भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांनी तेवीस मार्च रोजी ज्यांना जी फाशी देण्यात आली, त्याचा जर खरा जर इतिहास तुम्ही वाचला आणि ऐकला तर अंगावरती काटे येतील असा इतिहास आहे. सुभाषचंद्र बोस बस आपण एक इतिहासामध्ये एक नाव ऐकतो, पण त्यांचा जर तुम्ही इतिहास ऐकला तर असं वाटतं की तुम्ही सिव्हिल ड्रेसवरती पण तुम्ही फौजमध्ये यायला तयार होणार, कारण त्या लोकांचा इतिहास खूप मो- मोठा आहे. तो आपल्याला इथं दाखवत नाही, पण मी तो अनुभव केला.
आणि जी वर्दी, हिंदुस्थानची जी वर्दी घालतो माणूस, वर्दी घातल्यानंतर त्याच्यावरती आणखी पूर्ण गाव, देश आणि सर्वांचं एक वजन होतं आणि तो व्यक्ती इतका स्ट्रॉंग होतो, तो आपले फॅमिली, मुलं, आई वडील, भाऊ बहीण, गाव, मित्र, नातं गोतं सर्वांना विसरून भारत मातेच्या सेवासाठी निघून जातो. माझा सर्वात पहिला प्रवास सुरू झाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव जुलै चौदा पासून. मी फर्स्ट पोस्टिंग माझी training centre R T centre Hyderabad. तिथं मी नऊ महिने ट्रेनिंग केल्यानंतर माझं पोस्टिंग झाली राजस्थान सुरतगड या ठिकाणी. तिथं पोस्टिंग झाल्यानंतर मला ॲटलरी रेजिमेंट भेटलं. ॲटलरी रेजिमेंट ट्रेनिंग सेंटरला मी ट्रेनिंग केली. सेंटर आणि युनिट मला भेटलं ॲटलरी रेजिमेंट. त्याच्यानंतर एक अपेक्षा अशी होती की आपण गावचा मुलगा आहे, आपल्याला सेनाबद्दल काहीच माहिती नव्हतं. सेना काय, गाव काय, फौज काय, बिलकुल काहीच माहिती नाही. फक्त एवढं माहिती होतं की फौज आहे आणि फौजमध्ये आपण एक लढाई जायचं आणि युद्ध करायचं. युद्ध करणं इतकं सोपं नाहीये, पण युद्धाची स्थिती बघणं खूप अवघड आहे आणि करणं पण अवघड आहे. सुरतगड सुरतगडला मी दोन तीन वर्ष काढले. तिथं मी शिपाई म्हणून पोस्टेड होतो. शिपाईनंतर माझे जे सिनियर मोस्ट होते मंडळी, त्यांनी मला सांगितलं, सुनील तू थोडासा पोरगा, गावचा पोरगा आहे, पण थोडीशी आपला अभ्यास कर, थोडा इंटरेस्ट घे आणि तू ट्रेनिंग कर. तर मग सर मला मी आपली गावची काही माधवराव बोरसे विद्यालय साकोरे, मी तिथं मी पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं. माझे गुरुजी जगताप गुरुजी आता पण इथं आहेच, ते मराठी शाळेमध्ये आम्ही तिथं जिल्हा परिषद शाळेत मी शिकलेलो आहे. आणि त्यावेळेचं जे शिक्षण होतं ते आज मला आठवतं. मी आज पण माझ्या गुरुजी वर्गांच्या मधलं दर्शन घेतो, त्यांच्या पाया पडायला आज मी स्वतःहून जातो. कारण त्यांनी जर त्यावेळेस मला जर तो दंडा नसता दिला की जी पनिशमेंट नसती दिली, तो माझ्यासाठी पनिशमेंट नाही, दंडाने तो माझ्यासाठी प्रसाद होता. त्यामुळे मी इथपर्यंत आज पोहोचलो. ज्यावेळेस मी शिपाई होतो, शिपाईनंतर माझी पोस्ट काही परीक्षा दिल्या, परीक्षा दिल्यानंतर मी लास्ट नाईक बनलो. त्यानंतर माझी दुसऱ्यांदा पोस्टिंग झाली आसाममध्ये, त्यानंतर मी नाईक बनलो. नाईक बनल्यानंतर मी आणखी अरुणाचल प्रदेश गेलो, तिथं पोस्टिंग झालो, तिथं अभ्यास केला, तिथं परीक्षा दिल्यानंतर मी हवालदार बनलो. हवालदार नंतर माझी पोस्टिंग झाली जम्मू काश्मीर उरी सेक्टरला. उरी सेक्टरला मी एक नायब सुभेदार ही पदवी मिळवली. मिळवली म्हणजे असं फौजमध्ये कोणती पण रँक, कोणती पण पद असं भेटत नसतं की तुम्ही सर्व्हिस करा तुम्हाला ही पद भेटणार. जोपर्यंत तुमचं रिटर्न पॉवर नाहीये, तुमचं फिजिकल फिटनेस नाही, तोपर्यंत तुम्हाला कोणी पण पुढचं पद देऊ शकत नाही. त्यासाठी सर्व काही गोष्टी आपल्या स्वतःत पाहिजे, स्वतःत हुनर पाहिजे, स्वतःने सर्व काही केलं पाहिजे.
आपल्या सुभेदार साहेब, आपल्या सैन्य दलात आपल्या एकंदरीत दीर्घ पंचवीस ते सत्तावीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये आपल्याला आलेला एखादा असा अनुभव आहे की जो संपूर्ण आजच्या तरुणांना किंवा आजच्या सर्व ज्येष्ठांना जाणून घेण्याचा असेल?
सर, मी तुम्हाला आता मागाशी बोललो की माझी एक पोस्टिंग होती जम्मू काश्मीरमध्ये उडी सेक्टरला. उडी सेक्टर तर तुम्ही सर्वांनीच ऐकलेले, फक्त नाव ऐकलेलं उडी सेक्टर. प्रत्यक्षात मी आणि माझी बटालियन आणि माझी जी टीम होती तिथं आम्ही एल सी बॉर्डरवरती होतो. एल सी बॉर्डरवरती असताना माझ्या मिसेसला माहिती, आई त्यांना सर्वांना माहिती, माझ्या नातेवाईकांना सर्वांना माहिती. मी तेरा महिन्यानंतर मी घरी आलो होतो. एक पोस्टवरती माझी टीम, माझे जवान, माझे मुलं आणि आम्ही सर्वजण. तर क्लिअर कट मई दोन हजार एकवीस ला मी चढलो तिथं पोस्टवरती आणि जुलै सत्तावीस अठ्ठावीस ला मी तिथनं वापिस आलो. तर जो एक वर्षाचा जो कालावधी होता, आमच्याकडे कम्युनिकेशनचं काही साधन नव्हतं, ना सेल फोन होता ना काही नव्हतं. जे आमची आर्मीचे जे काही कम्युनिकेशन साधन आहे त्यांच्या थ्रू आम्ही दोन दिवस, चार दिवस, महिना, पंधरा दिवसानंतर आम्ही वन टू वन, तर मी जर कोणत्या मित्राला फोन केला तो कॉन्फरन्स कॉल घ्यायचा, माझ्या घरी फोन करायचा. त्याच्यानंतर माझ्या बायको पोरांसोबत मी बोलायचो, आईसोबत बोलायचो, भावासोबत बोलायचो. आणि मी जर हे बघितलं असतं तर सर्वात पहिले माझं बोलणं झालं पाहिजे. तर मी काय केलं, माझ्यासोबत जे जवान होते, मला माहिती मी तर कसं पण सहन करू शकतो, मी फॅमिली, मुलं, बाले मी त्यांना समजू शकतो, पण माझे जे जवान आहे त्यांना पण खूप गरज आहे की माझ्या सर्व त्यांच्या फॅमिलीसोबत बोलणं. माझ्या मिसेसकडे मी कॉल करायचो आणि तिला सांगा तू असं कर, या पुलाचा कॉन्फरन्स कॉल घे, कोणी सातारा, कोणी एमपी, कोणी युपी, कोणी बिहार, कोणी हरियाणा, तिथं कॉन्फरन्स कॉल घ्यायचे आणि ते त्यांचं बोलणं करून द्यायचे आमच्या पोरांसोबत. आणि त्या कालावधीमध्ये जर तुम्हाला आठवत असेल, दोन हजार एकवीस मध्ये तेरा वीस ते एकवीस नोव्हेंबरला दिवाळी होती आपली, वीस एकवीस बावीस तारखेला, वीस एकवीस बावीस तारखेला आमच्यावरती डायरेक्ट पाकिस्तानची एक सेल फायरिंग झाली आमच्याकडे, त्याला म्हणतात आर्टिलरी फायर. माझ्याकडे जे मुलं होते खूप दिलेर मुलं होते, मुलं असं दिलेर होत नाही, मग दिलेरपणा दाखवला. दिलेर कसं होतं, कारण युद्ध आणि या, या स्थितीला सामोरं जाणं म्हणजे कुठं गोळीसमोर सामने नाही गेलं पाहिजे. आता ही स्थिती निपटायची म्हणजे आमच्यावर जेव्हा सेलिंग येत होतं, आम्ही बंकरमध्ये होतो, त्या लोकांनी खूप जास्त असे सेलिंग टाकले आणि आम्ही जिथं होतो ते आम्हाला माहित होतं की आपण आता जर बाहेर गेलो तर आपली परिस्थिती काय होणार आहे. आम्ही फक्त आमचा वेळ बघितला, त्यांची सेलिंग चालू होती एक तास दोन तास आम्ही आमचे डिफेन्स घेतला, आम्ही शिकून राहिलो आणि आमच्या पोरांना मी सेफ ठेवला. त्याच्यानंतर त्यांची ज्यावेळेस वेळ संपली, वेळ असतो, कालावधी असतो, प्रत्येकाने प्रत्येकाला काहीतरी वेळ काढायचा असतो. त्याने आपले सेलिंग सुलिंग संपल्यानंतर मी माझ्या मुलांना सांगितलं आता तुम्ही बाहेर कोणी जायचं नाही. आम्ही कमीत कमी दोन दिवस ट्वेंटी फोर फोर्टी एट मध्ये आम्ही आमच्या बंकरमध्ये होतो. आम्ही जर त्याचं प्रत्युत्तर बाहेर द्यायला आलो असतो तर यायला पण पाहिजे, कधी पण दुश्मनाला कमजोर नाही समजायचं. आम्ही जर त्यावेळेस बाहेर आलो असतो होऊ शकतो माझी पूर्ण टीम संपली असती आणि आम्ही सर्वजण होऊ शकतो वापिस नसतो आलो. तर आम्ही वेळ बघितली, आम्हाला समजलं की आता ही वेळ आपली नाही, आपण थोडं थांबून घ्या, तर आम्ही थांबलो. त्यानंतर वातावरण थोडं शांत झालं. आम्ही त्यावेळेस आमची रिफोर्समेंट, ज्यावेळेस आमची जे फायरिंग आम्ही मागितली, त्यानंतर त्यांचे जेवढे पण तुम्हाला डिटेलमध्ये यामुळे सांगू शकत नाही, कारण मीडियासमोर इतकं काही सांगणं योग्य नाही. तर आमची जे टीम होती त्यांनी काय केलं, जसं आम्ही मागे सांगितलं आम्ही अशा ठिकाणी फसलेलो आहे, तर आम्हाला असं अशी गोष्ट पाहिजे, त्याने आम्हाला कव्हर फायर दिला आणि समोर त्यांचे जितके पण पोस्ट होते त्यांना खूप सारं नुकसान पोहोचवलं. आणि तो दिवस माझ्या जिंदगीमध्ये एक असा दिवस होता की तुम्हाला ऐकणं बी सोपं आहे, मला सांगणं बी सोपं आहे आणि प्रत्यक्षात जी कृती होती फक्त माझ्या जीवाला माहिती आहे हकीकत काय होती बुवा असं. तिथं हे नाही का लढाई करून जिंकणं हारणं तो वेगळा विषय, ती वेळ काढणं खूप मुश्किल आहे. ती वेळ फक्त मी माझ्या जवानांसाठी, माझ्या पोरांसाठी आणि सर्वांसाठी मी ती वेळ काढून आणली. आणि ती वेळ एक अशी होती, आकस्मिक वेळ कमी तर तुम्हाला सांगितलं मी याला चार गोळ्या मारल्या, मार ती तिकडची स्थिती माझी. पण मी आज आजकालच्या आपल्या सर्व काही मुलांना हे सांगू इच्छितो, माझे खूप सारे विद्यार्थी आपले पिंपळगाव, ओझर, साकोरे इथले सर्व निफाड तालुक्यातले खूप सारे विद्यार्थी माझे आले. तर त्या मुलांना फक्त एवढंच, त्या मुलांनी माझा एक शब्द असा मानला की सर जे सांगता होऊ शकतं चांगलंच सांगता बुवा असं. आणि ते मुलं आज पण माझ्या जे पायावरती स्टेप ठेव चाललेत खूप आणि सक्सेस पण झाले.
सर, आजच्या तरुणांना तुम्ही काय आवाहन कराल? आजचे तरुण व्यसनाच्या विळख्यात सापडलेले आहे, तर तुम्ही देखील सर्वसामान्य कुटुंबातून इथपर्यंत पोहोचले, तर अगदी थोडक्या शब्दात तुम्ही आजच्या तरुणांना सैन्य दलाबद्दल आणि त्यासाठी तिथं प्रवेश करण्याबाबतीत आणि इतर सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपला काय आव्हान असेल?
सर्वात पहिले मी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना हे सांगू इच्छितो की हे जे आपले सर्वात गरीब परिस्थिती असलेले मुलं, शेतकऱ्याची मुलं, गरीब घरचे मुलं, त्यांना सर्वात बेस्ट प्लॅटफॉर्म जर म्हटलं तर डिफेन्स. डिफेन्स म्हणजे फौज नाही, सीआरपीएफ, सीआयएसएफ, पोलीस, अर्धसैनिक बल, सर्व काही. त्याच्यावरती आणखी एक आलेलं आहे जे आहे एमपीएससी, युपीएससी ची परीक्षा आहे. त्याकडे आपण दुर्लक्ष का करतो? खेडेगावच्या मुलांना हे माहितीच नाही की युपीएससी काय असते, एमपीएससी काय असते. आपण जर कुठे क्लासेस लावले, क्लासेस लावल्यानंतर बी आपल्याला हे कळत नाही की आपण अभ्यास कोणता केला पाहिजे. गावाकडचे मुलांना काय असतं, दहावी शिक, बारावी शिक, ग्रॅज्युएशन पूर्ण कर आणि त्याच्यानंतर आपण विचार करतो नोकरी काय करायची. तर मी मुलांना हेच सांगू इच्छितो की भाऊ आपण जर सातवी, आठवी, नववी, दहावी पास केल्यानंतर कुठंतरी आपल्या गावचं छोटंसं ग्राउंड बघा, जे मी स्वतः फॉलो केलं. मला कोणी सांगायला बी नव्हतं, काही नव्हतं. फक्त एक आई वडिलांचा आशीर्वाद आणि आई वडिलांचे एक सपोर्ट आणि काकांसारखे लोक जे सांगायचे, मुलांना तुम्ही शाळा शिकलेले, तुम्ही पुढे जा, तुम्ही काहीतरी करा. आम्ही त्यांचं फक्त ऐकलं. आणि या दिवसात तुम्ही फक्त हे करा की आपले जे सिनियर मोस्ट जे चांगलं काय सांगू शकता त्यांचे गुण घ्या, ऐका आणि पुढे चला.
समेत आपण दिल खुलास यांच्याशी बातचीत केली. सर्वसामान्य कुटुंबातील आदरणीय सुनील धुळे सर होते, ज्यांचा प्रवास हा एक सैनिक शिपाई सैनिक पासून तर सुभेदार पर्यंत होता, परंतु हे करताना ते आव्हान पेलवताना त्यांना सोपं नव्हतं आणि कुठलाही माणूस यशस्वी होताना त्याचं कुटुंब, त्याचा पाठिंबा फार महत्वाचा असतो. आपण बघू शकतो की सुनील सरांच्या समेत त्यांच्या मातोश्री बसलेल्या आहे, त्यांच्या पत्नी बसलेल्या आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे काही तेरा महिन्यापर्यंत ते घराला भेटू शकले नाही. हा काळ फार मोठा असतो कुटुंबापासून वेगळं राहणं, परंतु देशाच्या प्रती आपल्याला सेवा करायची, देशाच्या प्रती बलिदान द्यायचंय, हे त्यांच्या रक्ता रक्तात, त्यांच्या शब्दा शब्दात, काना कानात दिसत होतं. आणि हे बोलताना त्यांच्या पत्नी देखील थोड्याशा भावनिक झालेल्या आहे. तर सैनिक, मी फायनल पॉईंट आणि सर्व महाराष्ट्राच्या वतीने आवाहन करतो की जेव्हाही केव्हा आपण जेव्हा आपले सैनिक सुट्टीवर येत असतील सुट्टीवर आल्यानंतर त्यांचा मान सन्मान ठेवा, त्यांना मानाचा प्रणाम द्या, सॅल्यूट करा. रेल्वे सेवा असेल, बस सेवा असेल, कुठली शासकीय सेवा असेल, जर ते रांगेत उभे असते तर पहिले त्यांना प्राधान्य द्या, कारण ते तटावर राहतात. ते तटावर असल्यामुळे आपण आपल्या घरात सुरक्षित आहे. आणि अशा प्रत्येक सैनिकाचा, प्रत्येक मेजर असतील, सुभेदार असतील, अशा प्रत्येक पदाधिकाऱ्याचा आपण सन्मान, मान सन्मान ठेवला पाहिजे. कुटुंबाचा त्याग असतो, कुटुंबाला सोडून सोपं नाही. आपण आपल्या घराच्या बाहेर दोन दिवस राहू शकत नाही. तर मी फायनल पॉईंटच्या वतीनं आपण केलेल्या सुंदर सेवेसाठी आपण सर्वांनी एकदा जोरदार इथं टाळ्या वाजवायच्या आहे. आणि आज सरांचं हे कार्य इतकं मोठं आहे की संपूर्ण पिंपळा गोळा झाल्याने थोड्याच वेळात अशी माहिती आम्हाला सूत्रानुसार मिळाली, आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, हे देखील यांच्या सत्काराला येत आहे. तर मी फायनल पॉईंटच्या वतीनं अजून एक असं आवाहन करतो की सरांच्या अजून पाच वर्ष सर्व्हिस राहिलेली आणि त्यानंतर गोरगरिबांसाठी सर अ, सर्व सेवा देखील देणारे, सर्व प्रकारचे ट्रेनिंग देखील ते मोफत स्वरूपात देणारे. तर अतिशय चांगला एक त्यांचा आदर्श समाजापुढे निर्माण होतोय. भविष्यातील सर्व वाटचालीस मी त्यांना फायनल पॉईंटच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि सर, आपण खूप सुंदर सेवा केली, त्याबद्दल आपले सर्वांचे महाराष्ट्राच्या वतीने विशेष आभार. धन्यवाद.